Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
नमस्कार स्वामी भक्तगण, Shri Swami Samarth Akkalkot या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. स्वामी भक्तगण, आज दिनांक 24 जूनचे rashi bhavishya जाणून घ्या. स्वामी कृपेने आजचा दिवस कसा जाईल. मेष rashifal. तुमचे आरोग्य चांगले राहील, परंतु प्रवास तुमच्यासाठी थकवा आणणारा आणि तणावपूर्ण ठरू शकतो. रिअल इस्टेट संबंधित गुंतवणूक तुम्हाला भरीव नफा देईल. इतरांवर प्रभाव टाकण्याची तुमची क्षमता तुम्हाला अनेक सकारात्मक गोष्टी देईल. प्रदीर्घ समस्यांचे लवकरच निराकरण करणे आवश्यक आहे आणि तुम्हाला माहीत आहे की तुम्हाला कुठेतरी सुरुवात करायची आहे, त्यामुळे सकारात्मक विचार करा आणि आजच प्रयत्न सुरू करा. उपाय: ओम भौमाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप केल्याने तुमचे प्रेम आयुष्य चांगले राहील. वृषभ राशी. आज तुम्ही तुमच्या घरातील वडीलधाऱ्यांकडून पैसे वाचवण्याबाबत कोणताही सल्ला घेऊ शकता आणि त्या सल्ल्याला तुम्ही जीवनात स्थानही देऊ शकता. यासाठी काही खास करावे लागले तरी तुम्ही तुमचा उरलेला वेळ मुलांसोबत घालवला पाहिजे. एकदा का तुम्हाला तुमचा सोबती सापडला की आयुष्यात इतर कोणाचीही गरज उरत नाही. हे आज तुम्हाला मनापासून जाणवेल. तुम्हाला जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती वाटेल, कारण तुमच्या जोडीदाराचे वागणे तुम्हाला तसे वाटेल. पैशाला इतकं महत्त्व देऊ नका की तुमचे नाते बिघडेल. ही गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला पैसे मिळू शकतात पण नाते नाही. उपाय: आरोग्य हे जीवन. आज जर तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल तर तुमच्या वजनाएवढे सातूचे वजन करून ते गौआश्रममध्ये द्यावे. मिथुन rashifal. निरुपयोगी गोष्टींबद्दल वाद घालण्यात आपली शक्ती वाया घालवू नका. लक्षात ठेवा, वादविवादाने काहीही मिळत नाही, परंतु ते नक्कीच गमावले जाते. आयुष्यातील वाईट काळात पैसा तुम्हाला उपयोगी पडेल, त्यामुळे आजपासूनच पैसे वाचवण्याचा विचार करा, अन्यथा तुम्हाला अडचणींना सामोरे जावे लागू शकते. शेजाऱ्यांशी भांडणे तुमचा मूड खराब करू शकतात, परंतु तुमचा संयम गमावू नका, ते केवळ आगीला उत्तेजन देईल. तुम्ही सहकार्य केले नाही तर तुमच्याशी कोणी भांडण करू शकत नाही. सर्वोत्तम संबंध टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करा. उपाय: उत्तम आरोग्याचा आनंद घेण्यासाठी घरातील मध्यस्थान, ब्रह्मस्थान स्वच्छ ठेवा.
कर्क rashifal. आज तुम्ही कोणत्याही मदतीशिवाय पैसे कमवू शकाल. तुम्ही ज्याच्यावर विश्वास ठेवता तो तुम्हाला संपूर्ण सत्य सांगत नसण्याची शक्यता आहे. इतरांना पटवून देण्याची तुमची क्षमता आगामी अडचणी सोडवण्यात प्रभावी ठरेल. तुमच्या मनावर ताबा ठेवायला शिका, कारण अनेक वेळा तुम्ही तुमच्या मनाचे पालन करून तुमचा मौल्यवान वेळ वाया घालवता. धार्मिक कार्यांचा विचार होऊ शकतो असे ग्रह सूचित करत आहे. उदाहरणार्थ, तुम्ही मंदिरात जाऊ शकता, धर्मादाय देखील शक्य आहे आणि ध्यान साधना देखील केली जाऊ शकते. उपाय: सूर्योदयाच्या वेळी प्राणायाम केल्याने आरोग्य चांगले राहील. सिंह rashifal. जर तुम्हाला खूप तणाव वाटत असेल तर मुलांसोबत जास्त वेळ घालवा. त्यांची प्रेमळ मिठी आणि निरागस हास्य तुमचे सर्व संकट धुवून टाकतील. तुमच्या वडिलांचा कोणताही सल्ला तुम्हाला आज कामाच्या ठिकाणी पैसे मिळवून देऊ शकतो. हा एक अद्भुत दिवस आहे जेव्हा तुम्ही लक्ष केंद्रित व्हाल. तुमच्याकडे निवडण्यासाठी बऱ्याच गोष्टी असतील आणि प्रथम कोणती निवड करावी ही समस्या असेल. तुम्ही तुमचे शब्द नेहमी बरोबर मानता. असे करणे योग्य नाही. तुमचे विचार लवचिक बनवा. उपाय: मोठ्या भावाच्या चरणांना स्पर्श करून आशीर्वाद घ्या, यामुळे तुमचे नाते दृढ होईल. कन्या rashifal. नशिबावर अवलंबून राहू नका आणि तुमचे आरोग्य सुधारण्याचा प्रयत्न करा, कारण नशीब स्वतःच खूप आळशी आहे. भागीदारी व्यवसाय आणि चतुर आर्थिक योजनांमध्ये गुंतवणूक करू नका. काहींसाठी कुटुंबात नवीन व्यक्तीचे आगमन उत्सव आणि आनंदाचे क्षण आणेल. व्यावसायिकांना आज व्यवसायापेक्षा आपल्या कुटुंबातील सदस्यांसोबत वेळ घालवायला आवडेल. यामुळे तुमच्या कुटुंबात सुसंवाद निर्माण होईल. उपाय: ज्येष्ठ महिलांचे आई, आजी, आजी किंवा कोणतीही वृद्ध महिला आशीर्वाद घेतल्याने आरोग्य चांगले राहील. तुला rashifal. मिरची जशी अन्नाला रुचकर बनवते, त्याचप्रमाणे जीवनात थोडे दुःखही आवश्यक असते आणि मगच सुखाची खरी किंमत कळते. जे लोक आजपर्यंत विचार न करता पैसे खर्च करत होते त्यांना आज पैशाची खूप गरज आहे आणि आज तुम्हाला आयुष्यात पैशाचे महत्त्व समजू शकते. मानसिक शांती खूप महत्त्वाची आहे, यासाठी तुम्ही बागेत, नदीच्या काठावर किंवा मंदिरात जाऊ शकता.
उपाय, पिवळे तांदूळ बनवून गरिबांमध्ये वाटल्यास आर्थिक स्थिती सुधारेल. वृश्चिक rashifal. तुमचा बालिश भोळा स्वभाव पुन्हा समोर येईल आणि तुम्ही खोडकर मूडमध्ये असाल. रिअल इस्टेट संबंधित गुंतवणूक तुम्हाला भरीव नफा देईल. जुने संपर्क आणि मित्र उपयोगी पडतील. तुमच्या घरातील एखादा सदस्य आज तुमच्याशी प्रेमाशी संबंधित कोणतीही समस्या शेअर करू शकतो. तुम्ही त्यांना योग्य सल्ला द्यावा. उपाय, केशराचा गोड हलवा बनवून गरिबांना वाटल्यास प्रेम जीवनात प्रेम टिकून राहते. धनु rashifal. चांगल्या आयुष्यासाठी तुमचे आरोग्य आणि व्यक्तिमत्व सुधारण्याचा प्रयत्न करा. स्थावर मालमत्ता आणि आर्थिक व्यवहारासाठी दिवस चांगला आहे. प्रभावशाली आणि महत्त्वाच्या लोकांशी ओळख वाढवण्याची चांगली संधी सामाजिक उपक्रम सिद्ध होईल. तुमच्या जोडीदारासोबत प्रेम आणि आपुलकीसाठी तुम्हाला पुरेसा वेळ मिळेल. उपाय, गरीब मुलींना चॉकलेट किंवा मिठाई वाटून आयुष्य स्वस्थ राहण्यास मदत होईल. मकर rashifal. आज अशा गोष्टींवर काम करण्याची गरज आहे ज्यामुळे तुमचे आरोग्य सुधारू शकेल. ज्यांनी नातेवाईकांकडून पैसे घेतले होते त्यांना आज कोणत्याही परिस्थितीत ते कर्ज परत करावे लागेल. एखाद्या दूरच्या नातेवाईकाकडून अचानक चांगली बातमी तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी आनंदाचे क्षण घेऊन येईल. आज तुमचे वैवाहिक जीवन हास्य, आनंद आणि प्रेमाचे केंद्र बनू शकते. उपाय, आर्थिक स्थिती चांगली राहण्यासाठी शिवलिंगावर जल अर्पण करा. कुंभ rashifal. पालकांकडे दुर्लक्ष केल्याने तुमची भविष्यातील आशा नष्ट होऊ शकते. चांगला काळ फार काळ टिकत नाही. आज वडीलधायांचा आशीर्वाद घेऊन घराबाहेर पडा, याचा तुम्हाला आर्थिक फायदा होऊ शकतो. नातेवाईकांसोबतचे नाते ताजेतवाने करण्याचा दिवस आहे. आज कुटुंबासोबत खरेदीला जाण्याची शक्यता आहे, पण खरेदी करताना खिशालाही भारी पडू शकते. उपाय, कोणत्याही पक्षीला दाणे खाऊ घातल्यास आरोग्य सुधारेल. मीन rashifal. आज तुम्ही ऊर्जेने परिपूर्ण असाल. तुम्ही जे काही कराल ते सामान्यतः लागणाऱ्या निम्म्या वेळेत करू शकाल. आज वडीलधायांचा आशीर्वाद घेऊन घराबाहेर पडा, याचा तुम्हाला आर्थिक फायदा होऊ शकतो. तुम्ही सामाजिक मेळावे आणि कार्यक्रमांमध्ये भाग घेतल्यास तुम्ही तुमच्या साथीदारांची यादी वाढवू शकता. एकाकीपणाला तुमच्यावर वर्चस्व गाजवू देऊ नका. तुम्ही कुठेतरी फिरायला गेलात तर बरे होईल.
उपाय: ज्ञान ही अशी अमूल्य संपत्ती आहे की ती कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, म्हणून शक्यतो जाणकार, विद्वान आणि न्यायप्रिय लोकांचा आदर करा. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.